काय मागवले होते तुम्ही?
मी म- तीन ब्रा मागवले होत्या, त्याची ही प्रत आहे आणि ह्याच्यामध्ये ती पॅन्ट दिलेली, ती बी जुनी आहे, दहा पाच रुपयाची कुठून तरी उचलून आणले. हे काय कंपनीला हा कुठून आणली काय माहित उचलून, कुणी पॅक केली माहित नाही, पण आमच्यापर्यंत तर आली ना सगळी फसवणूक.
संडे बाजारमधून, वीकली बाजारमधून आणलेली असते.
किती जनतेची फसवणूक करणार आहे सरकारला? काय डोळे उघडत नाहीत का? सरकार काय झोपी गेलेलं आहे का? वो भी दुकान बंद हो जाएगा.
मॅडम मॅडम तुम्हाला
नहीं
शॉपिंग मॉल और
एकदा
नहीं नहीं नहीं, शॉपिंग
शॉपिंग.
नाही नाही, हे बघा, कुरिअर कंपनी तुम्ही काय करता?
अच्छा.
ते माहिती आहे का साहेब, मी सांगू का, तुम्ही जनतेची, तुम्ही तुमच्यामुळे त्यांची जनतेची फसवणूक व्हायला लागली.
माझं माझं एकदा ऐकून घ्या तुम्ही. नाही नाही,
तुम्ही म्हणता मी जिम्मेदार नाही, ती कंपनी जिम्मेदार आहे. मग तुम्ही करार करत नाही, काय नाही, तुम्ही इनलिगली काम करायला लागले ना इथं.
इलिगल असं ना, करार असं ना, सोबत करार चाललं त्याच्यामध्ये करार असं ना, कंपनी टायअप कंपन्यांशी.
मग एक हे लिगली काम आहे का हे? कुठे दाखवा ना मग मला करारनामा दाखवा.
आता हे ग्राउंडला ग्राउंडला नाही आहे. तुम्हाला तुम्हाला कंप्लेंट करायचं असेल तुम्ही बिंदास्त कंप्लेंट करू शकता.
मी सीपी साहेबाला घेऊन येते इथं. कंप्लेंट नाही, मी काय करायचं ना ते मी करते.
तुम्हाला करारनामा पाहिजे असलं किंवा ऐका तुम्ही एकदा माझं,
तुम्ही मला सांगा, तुम्ही करारनामा दाखवता का मला? तुम्ही जनतेची फसवणूक करता. तुमच्यावर चारशे वीसचा गुन्हा का दाखल होऊ नये?
ऐका ना, ऐका ना, माझं एकदा ऐकून घ्या. तुम्ही जर एखादा ऑर्डर मागताय तर सगळ्यात प्रथम आपल्याला तुम्ही
अरे हे नाही, माझं जाऊ द्या, मरू द्या, माझं काय नाही. आज हजारो करोडो लोकांची जनतेची तुम्ही फसवणूक करतात ना. तुम्ही कंपनीशी करार करत नाहीत, तुम्ही डायरेक्ट त्या कंपनीला ब्लेम करतात, आम्हाला काही घेणं देणं नाही. मग तुमच्यापाशी माल कसा येतो? आभाळून पडतो का? तुम्ही कशाला त्या कंपनीचे माल घेता तुम्ही? मग तुम्हाला काय गरज आहे ते माल घ्यायची? एकदा नाही दोनदा झालंय. मी जाणून बुजून प्रोडक्ट ह्याच्यावर बघा, हे लाईव्ह बघा, ह्याच्यावर काय लिहिलेलं आहे प्रोडक्टवर बघा, हे बघा, सगळ्या जनतेने बघितलं पाहिजे.
बरं, जनतेची फसवणूक होताना ऐका ना, जनतेची फसवणूक होताना गोडाऊन मालकाला आणि कुरिअरवाल्याला माहीत असतं का जनतेची फसवणूक, तरी पण ते जाणून बुजून हे फसवणूक करतात आणि त्याचे.
जाणून बुजून वर्षानुवर्ष झाले जनतेची फसवणूक आहे. सगळे सगळे फसवणूक करतात. जिथं जा, कुठल्या ऑफिसमध्ये जा फसवणूक, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जा फसवणूक, बँकेमध्ये जा फसवणूक. ऑनलाईन कशामुळे असतंय की एक जनतेची सुविधा व्हावा, जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करतात, जे शॉपिंगवर जाऊ शकत नाहीत, ते तो ऑनलाईन मागून घेतात की चला आपलं प्रोडक्ट चांगलं येईल. त्या जनतेचे, त्या म- जे माणसं आहेत, गरीब लोक आहेत, त्यांचा तुम्ही पैसा खायला लागले ना सगळे मिळून.
ही आमची चुकी नाही मॅडम. सगळ्यात पहिले कस्टमरची कस्टमरने पहिले कस्ट
चुकी तुमची नाही, तुम्ही तुम्ही कसं तुमच्या अंगावर घेणार? आम्हाला माहित आहे ना तुमची काही चुकी नाही. तुम्ही करारनामा केला नाही ती चुकी नाही, ती कंपनीवर ढकलता ती चुकी नाही, चुकी आमची ना, आम्ही मागवतो ना.
कस्टमरने पहिले ऑर्डर करताना पहिले रिप्लेस क्वांटिटी, आपली रिप्लेस रिटर्न पॉलिसी असते, तुम्ही रिप्लेस पॉलिसी
सर, तुम्हाला हे तुम्हाला ऐका ना, ऐका ना सर, ऐका ऐका.
तुम्ही तुम्ही मी काय म्हणते, तुम्ही करारनामा करत नाही ना, तुम्ही करारनामा करा ना, कंपनीला बोला ना.
तुम्ही चेक करून घ्यावा आणि ऑथराईज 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 ॲप्लिकेशनवर तुम्ही ऑर्डर करायला पाहिजे. मिशा मिशो झालं, फ्लिपकार्ट झालेलं झालेलं इंस्टाग्राम हे.
अहो सगळीकडे सगळीकडे फ्रॉड आहे, एक बी वस्तू चांगली येत नाहीये. आजपासून ऑनलाईन शॉपिंग कुणी करू नाही, ही माझी विनंती राहील सगळ्यांना.
आजपर्यंत सगळ्यांनी ऑनलाईन शॉपिंग केली, लाखो रुपये गेले, वापस पुन्हा जात नाही.
बरं, याच्या अगोदर याच्या अगोदर पण याच्या अगोदर पण एक पत्रकाराची फसवणूक झाली होती. त्याने ड्रोन मागितला होता, टी व्ही सेंटरला गोडाऊन आहे, पण त्याचे पण ऑनलाईन अठराशे रुपये घेतले होते कंपनी. त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर कंपनीने त्याचे पैसे परत केले.
मी पण करणार आहे. मी लिगली आता जाऊन, मी एक समाजसेविका आहे, मी समाजासाठी आलेले आहे आणि मी मला समाजाचं हित पाहिजे.
बोला, तुम्हाला काय वाटतंय, गोडाऊन मालक आणि कोरिअरवाले मिळून हे फसवणूक करतात जनतेची?
जनतेची केली ना, माझी केली, माझी जनतेचे भोळे भाई जनता बघा, मी एवढं वीस वर्षापासून मी समाजसेवा करते, तर माझी फसवणूक आहे. मी तर प- शिकलेली, ते बिचारे जे अनपढ आहे त्यांचं काय?
संबंधित कोरिअरवाले आणि कंपनीच्या मालकाविरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार का?
पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट करणार आहे यांच्या खिलाफ. ह्या कंपन्या बी बंद झाल्या पाहिजेत आणि हे सगळे कुरिअर सुद्धा बंद झाले पाहिजेत.
सर, आम्हाला सगळं हे चुकीचे प्रोडक्ट आलेले आहे. चुकीच्या प्रोडक्ट आपण रिटर्न करू शकता का नाही?
मी यांचं प्रोडक्ट जे आलेले ते मी
ऑर्डर ऑर्डर दुसरंच होतं आणि ऑर्डर आलेलं दुसरं आहे.
हां, यांची मी ही कंप्लेंट मी घेऊ शकतोय आणि यांचा जे प्रोडक्ट
प्रोडक्ट हां.
बरं, ऐका ना,
आलेले.
एक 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 मिनिट यार.
महत्त्वाचा विषय असा आहे, किती तक्रारी तुमच्याकडे आल्यात?
एक एक सॉल्व होऊन द्या. यांचं जे प्रोडक्ट चुकीचं आलेले आहे, यांचं जे प्रोडक्ट यांची जर असेल की हे प्रोडक्ट त्यांना रॉंग भेटलेले आहे, मी यांचं प्रोडक्ट रिसीव्ह करून घेतो आणि जे काही असेल मी मेल करतो. मेल करून वरतून जे अपडेट येईल ते अपडेट त्याला अपडेट करून देतो.
नाही, याच्यामध्ये आपण एक मेन्शन करू शकतो की कस्टमरची कंप्लेन आहे, चुकीचा प्रोडक्ट पाठवल्यानंतर त्यांचा विश्वास खर्चा खच्चीकरण झालेला आहे, त्यांना त्यांचा रिफंड पेमेंट पाहिजे.
भेटून जाईल, भेटून जाईल रिफंड त्यांना, नक्की मिळेल.
याबद्दल आपण सांगू शकता का? नक्की मिळेल त्यांना? मग त्या त्या हिशोबानं आता मॅडमचं जे प्रोसिजर आपण पूर्ण करणार का?
करू ना, नक्की करणार.
बरं, असे किती तक्रारी आत्तापर्यंत आलेल्या आहेत तुमच्याकडे?
असे डेली नाही येत माझ्याकडे, महिन्यातून चार ते पाच कंप्लेंट येतात माझ्याकडे असे.
बरं, संबंधित कंपनीला तुम्ही जे कोरिअर पाठवत त्यांना तक्रार दिली का, अशा अशा फसवणूक जनतेची होतात?
मी जेवढे माझ्यापर्यंत कस्टमर पोहोचलेले आहेत त्या कस्टमरची मी माझ्याकडून एंड करून माझ्या एंडने मेल करून त्यांना मी माझ्यापर्यंत वापस आले नाही कस्टमर नंतर परत.
बरं, असे प्रकार घडताना तुम्ही पोलिसात निदर्शनात आणून दिलं का, हे जनतेची फसवणूक केली?
बरं.
तुम्ही का पोलिसाला तक्रार का करत नाही? तुमच्या कंपनीला ते माल येतं आणि ते तक्रारी तुमच्याकडे येतात, तुम्ही का गुन्हा गुन्हा दाखल करत नाही संबंधित कंपनीला?
नाही नाही नाही, कंप्लेंट ज्याची ज्याची कंप्लेंट आहे त्या व्यक्तींनी सरळ पोलीस स्टेशनकडे जायला पाहिजेत. ही अशी कंप्लेंट मला मी घातलेली त्यांनी केले पाहिजे.
नाही, माझा माझा प्रश्न अजून एक असा आहे की आजतापर्यंत किती असे कस्टमर्स आहेत ज्यांना तुम्ही रिफंड केलेलं आहे किंवा प्रोडक्ट माग मागवलं जातं एक आहे आणि प्रोडक्ट त्यांच्या घरी पोचतो दुसरंच प्रोडक्ट पोहोचत आहे, तर ह्याबद्दल आपल्याकडे किती तक्रार आलेल्या आहे आणि त्यांच्याबद्दल तुम्ही सर्व्हिस का दिलेली आहे आतापर्यंत त्यांना?
बघ, आतापर्यंत माझ्याकडे भरपूर सारे कंप्लेंट आलेले आहे त्याच्याबद्दलचे.
हां.
आणि सर्व्हिस काय असतं की कंपनी एक कंपनीचं बिझनेस आहे आणि एक कोणताही क्लायंट असो की कोणी सांग असं सांगून सांगत नसतो की तो मी फेक ऑर्डर देणार आहे म्हणून. आणि कंपनी त्याच्यावर ट्रस्ट होतं की बाबा हा ओरिजिनल प्रोडक्ट देणार आहे म्हणून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की इंस्टाग्राम, फेसबुकवर हे काही ऑनलाईन शॉपिंगचं ॲप्लिकेशन नाही आहे. आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन घ्यायचं असेल, ऑनलाईन ऑर्डर काही करायचं करायचं असेल तर आपल्याकडं त्यासाठी ऑथराईज जे ॲप्लिकेशन दिलेले गेलेले आहे, जसं की मिशो झालं, फ्लिपकार्ट आहे, इंस्टाग्राम ऑथॉरी ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, या ऑनलाईनच्या ऑथराईज ॲप्लिकेशन आहेत, त्या आपण त्याच्यावरती यूज केला पाहिजे. कारण त्याच्यावरती स्पेशली रिटर्न पॉलिसी दिलेली असते. ती रिटर्न पॉलिसी जर आपण नाही रिटर्न पॉलिसी होत नसेल, त्याच्यावरती कस्टमर केअरचा नंबर बी असतो.
म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की तुमचं जे अ, ज्या एजन्सी किंवा मॉल असे असतात ज्यांची माहिती नसताना अशा मॉलमध्ये किंवा अशा शॉपिंगमध्ये कुणी परचेस करू नये. म्हणजे जी मोठे आहेत ॲमेझॉनसारखे त्यांच्याकडूनच मागवावे तुमची अशी असं आव्हान आहे तुमचं.
बरोबर बरोबर. ऑनलाईन त्याच्यावरून गेलं म्हणजे जे ज्या ठिकाणी आपल्याला रिटर्न पॉलिसी अवेलेबल दिसते, त्याच्यामध्ये पॉलिसी दिसते, रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे, अशाच ॲप्लिकेशनवरनं आपण ऑनलाईन खरेदी केली गेली पाहिजे.
नाही, आत्ता रिटर्न पॉलिसीचं जाऊ द्या. स- सध्या अशी फसवणूक झालेली आहे की यांनी मग प्रोडक्ट दुसरा मागवलेला आहे, यांना यांना दुसरा प्रोडक्ट आलेला आहे.
हम्म, हम्म.
याबाबत आपण त्यांना रिफंड म्हणून पेमेंट करता येईल का किंवा
मी तसं सेम मेल मी एक कंपनीला करणार माझ्या ना.
याच्यामध्ये शक्यता किती आहे रिफंडिंगची? शक्यता किती आहे?
रिफंड. मॅडम, तुम्ही सी ओ डी केले का ऑनलाईन केले?
ऑनलाईन आहे माझ्याकडे सगळं आहे ना.
नाही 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 नाही,
माझ्याकडे C C T V camera आहे. तुमचा जो मुला मुलगा
नाही नाही
तुम्ही
आला,
पेमेंट कसे केले?
पेमेंट
पेमेंट कसे केले तुम्ही?
डिलिव्हरी केलं, सगळं आहे माझ्याकडं.
तुम्ही पेमेंट कसं, नाही नाही, तुम्ही
मग ऑनलाईन ऑनलाईन केलंय मी.
मुलाला ऑनलाईन पेमेंट केले, ठीक आहे.
हा, ऑनलाईन केले.
तर मग आता ऑनलाईन
माझ्याकडे सगळं मॅसेज वगैरे सगळं आहे.
एक मिनिट मॅडम, त्यांचं उद्या. हां, ऑनलाईन पेमेंट केलेली आहे मॅडमनं सध्या.
नाही, मॅडमने ऑनलाईन पेमेंट केलेलं तर त्याला वेळ लागेल. सी ओ डी असं तर मी त्यांना कॅश हँडओव्हर करून दिलं असतं.
हे ऑनलाईन पेमेंट केलं मी नऊशे नव्याण्णव रुपये.
आजच आजच केलं ना?
आजच आहे.
मग ऑनलाईन पेमेंट त्यांनी केले तर त्याला वेळ लागेल गोष्ट
त्यांना तुरंत फोन लावला मी, प्रोडक्ट जसं उघडलं.
साधारण किती दिवसाचा वेळ लागू शकतो?
वीस ते पंचवीस दिवस
मग आता सध्या तुम्ही ते प्रोसिजर करणार रिफंडिंगची?
लगेच करून मॅडमनी मला फक्त लेटर आणि त्यांचा I D proof द्यावा की जे मी त्यांचा पुढे Process करू शकतो.
Okay okay.
मॅडम, तुम्ही समाधान आहेत का? पंचवीस दिवस लागतील पैसे रिटर्न का?
माझा पैसा आला ठीक आहे, माझा पैसा येईल, पण ते लाखो लोकांची फसवणूक झाली त्याचं काय? आज कमीत कमी ऑनलाईन होऊन अ, पाच वर्ष झालेले. स सगळीकडं ऑनलाईन फसवणूक आहे सगळीकडं. जे बिचारांना माहीत नाही ते तर परेशान आहेत ना. आपण जाऊन सगळ्या तुमच्यासारखे सगळ्या पत्रकारांना आहे ना आपण बोलू शकतो, पण तुम्ही सांगा, जे जनता आहे ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करते, पाचशे रुपये रोज कमवते आणि ते पाचशे रुपयाचं त्यांनी जर चारशे रुपयाचं प्रोडक्ट मागितलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याची मेहनत वाया गेली, प्रोडक्ट डुप्लिकेट आलं, त्याच्याबद्दल त्याला दुःख झालं. मग ही जनतेची सरळ सरळ फसवणूक आहे ना. मी काय म्हणते, या सगळ्या कुरिअरवाल्यांनी एक आहे ना कंपनीकडून एक चांगलं लिगली असा एक तुम्ही करारनामा करून घ्या बॉन्डवर, की जेणेकरून आम्हाला सुद्धा ती सुविधा होईल की आम्ही वापस करू, रिटर्न करू. आता जर या वेबसाईट उघडल्या तर वेबसाईट सगळ्या बंद असतात, जे कुरिअर देऊन जातो त्याचे फोन बंद असतात. मग आम्ही जनतेने कुणाकडे जायचंय? आज आमची लाखो करोडोची फसवणूक आहे. आज एक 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 हजार रुपये म्हणले तर तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये कितीतरी फसवणूक होतात. मग
मॅडम, आपण ग्राहक मंचमध्ये जाणार का?
मी जाणार, ग्राहक मंचमध्ये जाणार. जर मला पैसे नाही मिळाले, मी ग्राहक मंच मंचमध्ये जाणार आणि म्हणजे जाणार आणि तिथं कंप्लेंट करणार.
नाही, म्हणजे पैशाचं सोडा, हे तुमची फसवणूक झाली म्हणून तुम्ही
फसवणूक तुम्ही चारशे वीस गुन्हा दाखल तर करणारच आहे ना.
ग्राहक मंचमध्ये जाणार का पण?
मग मी जाणार, कंप्लेंट करणार.
अभी अभी वो जो प्रोडक्ट वापस लेने का बोल रहे हैं ना, वो आपको जो प्रोडक्ट दूसरा आ गया तो वो आपको जो है तो रिफंड करने के लिए वो आपको मेल करने वाले हैं. वो प्रोसीजर अगर आप करना.
इस पे मेरा नाम है, और ये प्रोडक्ट है ना, तो मैंने मंगाई थी, लेकिन इसमें आप देखो, मैं आपको खोल कर दिखाती हूँ इसमें क्या निकलता है।
आपने क्या चीज़ मंगाई थी?
मैंने तीन ब्रा मंगाए थे, लेडीज की थे, तो वो वो नहीं निकलते हुए देखो अभी देखिए आप सब लोग देख सकते हो।
ये तो जेंट्स के पैंट है.
ये भी देखो पीछे से आगे से, आपको कौन सा एंगल से ब्रा लग रही बताइए, दिख रही क्या? देखिए अब ये सब जनता को बताइए प्लीज। ये ऑनलाइन शॉपिंग है, आप देख सकते हो ये पैंट है।
पैंट हाथ में रखो ना, पैंट हाथ में रखो, हाथ में रखो
ठीक है,
बस ना, अरे बस ना, बता
पैंट.
अरे
दिया ना उन्होंने.
नहीं नहीं नहीं
ये चीज़ सामने आ गई है कि आपने जो प्रोडक्ट मंगाया था वो प्रोडक्ट नहीं आते हुए आपको जो है तो एक जेंट्स का पैंट भेजा गया है.
जी जी।
तो इसके इसमें आपके साथ में जो भी फसवणूक का जिस तरीके से प्रक्रिया प्रक्रिया हुई है वो प्रक्रिया किस तरह हुई है बताइए.
अभी मैंने ये प्रोडक्ट है, मुझे कुरियर वाले ने ला के दिया घर पे। मैं घर पे जाने के बाद उसको ओपन करके दिखाई तो उसमें पैंट निकला है। तो आप सोचो, जो प्रोडक्ट है वो नहीं मिलते हुए दूसरा प्रोडक्ट मिला है। ये तो मेरी तो हो गई, लेकिन सब जनता की भी फसवणूक है ना, जो गोर गरीब है उनकी भी तो फसवणूक हो गई ना। हजारों करोड़ों का ये जो लोग फ्रॉड कर रहे, तो इन पे तुरंत एक एक्शन लिया जाए और कार्रवाई की जाए।
आप जैसे हर लोग यहाँ तक नहीं पहुंच पाते, फंसवणूक बहुत सारे लोगों की होती है.
तो इसलिए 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 तो मैं आई हूँ ना। जो लोग आ नहीं सकते ना उनके लिए है ये कि जो लोग आज के बाद है ना कोई ऑनलाइन शॉपिंग नहीं करेंगे, और करेंगे तो जिसके पास लीगली है वही शॉपिंग करेंगे। जिसके पास जो कुरियर के जो मेन रहते हैं उनसे बात करो, बात करने के बाद उनसे बोलो कि तुम्हारे पास कोई डॉक्यूमेंट है क्या, जैसा लीगली कोई डॉक्यूमेंट मीन्स नगर पालिका की परमिशन है क्या गोदाम के लिए, फिर बाद में तुम्हारे पास करारनामा है क्या, तुम्हारे pass shop act shop act का दुकान का लाइसेंस का डॉक्यूमेंट है क्या, ये सब जानकारी लेने के बाद ही आप शॉपिंग कीजिए प्लीज।
मैडम, गोडाउन गोडाउन से ज़्यादा इम्पोर्टेंट लगता है जिस शॉपी से आप परचेस कर रहे हैं, जैसा अमेजोन हो गया, अ, दूसरा और जैसे कि दूसरे प- हो गए जो जो बड़े बड़े नामचीन जो एजेंसी है उनसे माल मंगाना चाहिए, ना कि जो तो कुरियर का.
ऑनलाइन शॉप.
तो इसमें कोई रोल नहीं, कुरियर का रोल है सिर्फ आप तक के पहुंचाना.
नहीं, कुरियर वाले का भी है ना, उन्होंने भी कंपनी से करारनामा करना चाहिए ना। जो फ्रॉड कंपनी है ना उनका माल क्यों बेच रही है, मेरा ये सवाल है।
क्या कहना चाहेंगे?
तो इसके खिलाफ आप पुलिस में कंप्लेंट करना ही।
तो अभी
हाँ, मैं अभी ये पुलिस स्टेशन में जाके पुलिस वालों को मैंने कॉल किया है, पुलिस वाले आ रहे हैं अभी, और उनको भी मैं हर एक पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट करने वाली हूँ। मैं सी पी साहब के पास भी कंप्लेंट करूँगी।
गोडाउन मैनेजर से आपकी क्या बात हुई?
तो गोदा उनसे तो नहीं, मेन तो कोई नहीं है यहाँ पे, जितने भी है सब उनके नौकर है, जो काम करने वाले बच्चे हैं। उनके पास ना ड्रेस है ना आइडेंटिटी है, बस ऐसे आते जाते। आपको एक किस्सा सुनाती हूँ मैं। एक कंपनी वाले जो प्रोडक्ट वाले हैं वैसे प्रोडक्ट बेचने गए, लेकिन एक लेडीज़ का घर में जाने के बाद मर्डर हुआ था। तो मैं बोलती हूँ सावधान रहिए सबसे, क्योंकि ये फ्रॉड भी हो सकते हैं।
जिसकी दूसरों की फसवणूक हो रही है, क्या आप उनकी मदद करने वाली है?
इंशाल्लाह ज़रूर करूँगी ना, क्यों नहीं। मैं तो एक समाज सेविका हूँ, मैं तो जनता के लिए कभी भी हाजिर हूँ।
मैडम, ये जो फसवणूक हो रही है, बहुत सारे लोगों की तकरार है, पुलिस स्टेशन में गए हुए लोग। आपकी एक सामाजिक कार्यकर्ता है आप, तो आपकी फसवणूक होना साहजिक है, बहुत बड़ी बात है।
सही है ना। आज मेरे जैसी की फसवणूक होती तो जो तुम जो देखो, जो अनपढ़ लोग हैं बेचारे यहाँ तक नहीं आ सकते, उनका क्या हाल होता होगा। आज पढ़े लिखे के साथ इतना फ्रॉड है तो अनपढ़ लोगों के साथ कितना फ्रॉड होता होगा। हर ऑफिस, बैंक, हॉस्पिटल, बहुत सारे लोगों पे मतलब जगह पे फ्रॉड हो रहा है।
क्या इस विषय में पुलिस आप पुलिस आयुक्त पुलिस स्टेशन में तकरार देंगे?
मैं एक बार मैं साहब से बात करने वाली हूँ, मैं सी पी साहब से बात करने वाली हूँ कि ये विषय लिया जाए.
आपका नंबर बता दीजिए
पुलिस स्टेशन में तकरार देंगे क्या?
हाँ?
पुलिस स्टेशन में
मैम, आप तक आने के लिए.
मैं पुलिस स्टेशन में तकरार देने वाली हूँ, ये प्रोडक्ट ये वो सब तकरार देने वाली हूँ जाकर अभी।
तकरार दे रहे क्या?
और आपको अगर मतलब लगता है कि ऐसी फसवणूक हो गई है तो प्लीज़ मुझे है ना ये नंबर पे कांटेक्ट करो, सत्तर बीस पैंसठ ग्यारह सैंतीस।
नागरिक को क्या आह्वान करेंगे आप ये फसवणूक के बाद?
मैं नागरिक को ये आह्वान करूंगी कि जनते ने है ना कोई भी ऑनलाइन शॉपिंग मत करो, अपना पैसा वेस्ट मत करो, मेहनत का पैसा है, आप एक दुकान पे जाके शॉप कर शॉपिंग कर सकते।